श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आपण स्वामींचा एक चमत्कार पाहणार आहोत. श्री रामोपासक सीताराम पंत गेले अक्कलकोट जवळच्या गारोडे नावाच्या गावात राहत होते. त्यांना फक्त एकच ध्यास होता की श्रीरामाचे दर्शन व्हावे, म्हणून ते श्रीरामाची अथकपणे उपासना करायचे. श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा 13 कोटीचा जप त्यांनी पूर्ण केला होता. त्यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. स्वामी दत्तात्रयाचे अवतार आहेत हे त्यांनी ऐकले होते. सीताराम पंतांच्या मनात यायचे की श्रीरामाचे दर्शन व्हावे, परंतु त्यांना ते दर्शन काही झाले नाही. निदान श्री दत्तावतारी स्वामींचे तरी दर्शन घेऊया म्हणून सीताराम पंत विलक्षण भक्तिभावाने अक्कलकोटात आले. स्वामी औदुंबरच्या झाडाखाली आसन मांडी घालून बसले होते. स्वामींचे अपूर्व तेज पाहून सीताराम पंत भारावून गेले. स्वामींच्या पाठीमागे एक गाय उभी होती. तेजाचे चक्र गरागरा फिरत होते. ते तेजस्वी रूप पाहून सीताराम पंत आनंदाने अक्षरशः नाचायला लागले. ज्या श्रीराम दर्शनाची आपण आजपर्यंत वाट पाहत होतो त्या श्रीरामाचे साक्षात दर्शन झाले. हा हर्ष सीताराम पंतांच्या मनात मावेना. ते धावत धावत आले आणि स्वामींच्या चरणांवर एकदम कोसळले. स्वामींचे चरण हृदयाशी घट्ट धरून हर्षातिशयाने म्हणू लागले, माझा श्रीराम मला आज भेटला, माझा श्रीराम मला आज भेटला. किती प्रतीक्षा केली, जपात आयुष्य झोकून दिले. श्रीरामा, तुझे आज सुंदर दर्शन झाले, माझे आयुष्य कृतार्थ झाले. स्वामींनी सीताराम पंतांना हलकेच धरून हाताने उठवले, छातीशी घट्ट धरले. त्यांनी सीताराम पंतांना म्हटले, इच्छा पूर्ण झाली ना? तेव्हा सीताराम पंतांनी स्वामींकडे पाहिले. स्वामींच्या जागी त्यांना प्रत्यक्ष श्रीराम दिसले.
सीताराम पंत म्हणाले, स्वामी, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. तुम्हीच परब्रह्म आहात. या चरणांची सेवा करीतच मी आता माझे आयुष्य काढणार. आपण मजवर कृपा करावी. सीताराम पंत अक्कलकोटातच राहिले. त्या दिव्य क्षणापासून त्यांनी पूर्ण मौन पाळले. माधुकरी मागून त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. स्वामींनी दोन घास खाल्ले की मग आपण दोन घास खायचे. श्रीरामाची उपासना करीत स्वामी स्मरणातच राहायचे, हा त्यांचा संकल्प होता. एक दिवस पहाटे स्वामींनी सीताराम पंतांना पुन्हा श्रीराम रूपात स्वप्न दर्शन दिले. त्यांचे मन केवळ ज्ञानानंतर भक्तीने पूर्ण भरून टाकले आणि त्यांना सांगितले की तुझी उपासना पूर्ण झाली, तुला साक्षात्कार झाला. उर्वरित आयुष्य तू पुन्हा तुझ्या गावातल्या श्रीरामाच्या देवळात बसून केवळ चिंतनात राहा. माझे तुला आशीर्वाद आहेत. सीताराम पंत जागे झाले तर स्वामी समोर उभे होते. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. स्वामींनी पुन्हा एकदम छान त्यांना दर्शन दिले होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भगवंताचे प्रत्यक्ष दर्शन हा उपास मार्गातला सर्वश्रेष्ठ अनुभव असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. अखंड नामस्मरणाची ही साक्षात्कारी फलश्रुती असते. नामस्मरण असे काही फुलून आलेले असते की अवघे अस्तित्व नामाने भारले जाते, देहभान हरपून जाते. केवळ परब्रह्म भेटावे म्हणून संपूर्ण आयुष्य तोलून धरणाऱ्या परमभक्तांची दर्शनाची इच्छा भगवंत नेहमीच पूर्ण करत असतो, हे लक्षात ठेवा. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.